खोपोलीत रंगली राज्यस्तरीय शालेय कुस्तीची दंगल. कोल्हापूर विभाग प्रथम, पुणे विभाग दुसरा, मुंबई विभागाने मिळवले तृतीय सांघिक जेतेपद. क्रीडा आणि युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, रायगड जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी रायगड, टाटा स्टील फाउंडेशन, विक्रम साबळे फाउंडेशन, कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती न्यास यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोलीत राज्यस्तरीय कुस्ती क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, कोल्हापूर, लातूर, अमरावती आणि मुंबई या 8 विभागातून शेकडो कुस्तीपटू मुलं आणि मुलींनी विविध वजनी गटात मॅटवरील कुस्तीमध्ये भाग घेतला. 6 ते 8 नोव्हेंबर असे 3 दिवस ही कुस्तीची दंगल रंगली होती. खोपोली आणि खालापुरातील कुस्तीप्रेमींनी या स्पर्धेचा आनंद घेतला. या स्पर्धेचे उद्घाटन रायगड जिल्हा कुस्तीगीर संघाचे परेश ठाकूर, विक्रम साबळे फाउंडेशनचे विक्रम साबळे यांनी मॅट पूजन आणि श्रीफळ वाढवून केले. अनेक वजनी गटात मुले आणि मुलींच्या रंजक तसेच चित्तथरारक मॅच पाहायला मिळाल्या. कोल्हापूर विभागाने सांघिक जेतेपद मिळवले. पुणे द्वितीय आणि मुंबई विभाग तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. प्रवीण जाधव, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.